या म्हणून जेवायला, या म्हणून जेवायला.
पंचवीस ते तीस किलो असेल की साधारण. हां, येते.
हलकं काय आता बकरा.
हां, टाका थोडं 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 टाका, टाका थोडं थोडं. साधारणतः हे पंचवीस किलो बकऱ्याचं मटण आहे. दोनशे लोकांसाठी आपण भाजी बनवत आहे. तर हे दोनशे लोकांची भाजी बनवतोय आपण. टाका. हॅलो बाप्या, तो हॅलो.
हलवीत राहूया. काय शेंदरकर नाव खराब होईल रे. करपल काय झालं होय बाळासाहेब, करपल बिरपल तर आमचं नाव खराब व्हायचं उगाच.
हळद येत आहे.
पात्र खाली बुडाला काहीतरी घाण असते.
त्याच्यामध्ये टाकलं आहे आपण हळद साधारणतः दोनशे ग्राम, बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे प्युअर पाळीव बकऱ्याचं मटण. तर हे देवकऱ्याची भाजी आहे. साधारणतः अडीचशे लोकांसाठी आम्ही भाजी बनवत आहे इथे.
थोडं पाणी गरम होय.
नाही, काय आवश्यकता नाही.
त्याला काय काय कधी टाकाय?
ते पुन्हा पाहिजे आपल्याला, आताच नाही पाहिजे. ते भातासाठी आहे, भातासाठी खास.
बर, मग भात असं.
पलटी पलटी हो, खाली दाखवा जरा.
स्पेशल.
तर हे अडीचशे लोकांसाठी आपण मटणाची भाजी बनवत आहे, बकऱ्याचं मटण.
गावरान मटण, बकऱ्याचं मटण आहे.
हां, तर आता ह्याला आपल्याला एक पंधरा मिनिटासाठी एक वाफ घेण्यासाठी झाकून ठेवायचं. ठेवा विकासराव ह्याच्या झाकण
हा.
टाका झाकण.
हो, आज मागं बाजून उभा नाही तिकडे बघ किरसान.
ए, इकडं बघा की इकडे.
यावा का मग? यावा आपण.
नमस्कार.
नमस्कार.
कशाचा कार्यक्रम आहे हा?
आ, कुलस्वामीने अंबाबाईचा
अंबाबाईचा. काय बकरं कापलं काय?
बकरा आहे गावरान.
गावरान. बरं, किती किलोचा आहे?
असेल एक अंदाजा तीस किलोचा.
बरं, किती माणसासाठी आमंत्रण दिलेलं आहे तुम्ही?
हे अडीचशे तीनशे.
अडीचशे ते तीनशे लोक तुमची जेवू शकतात.
हो.
बरं, आता आपण शिजू घातलं, किती वेळामध्ये होईल?
अर्धा तास, अर्धा तास,
आ? आ, नाही, तास
एक तास.
म्हणजे साधारणतः एक दोन तीन तासामध्ये होऊन जाईल.
तास ते तास ते दीड तास. हा, दोन तीन तास.
हा, दोनच्या पुढे तुमची माणसं जेवायला चालू होतील. तर जेवणाची व्यवस्था ह्याच ठिकाणी आहे मंडपामध्ये.
बर.
बरं,
वन व्हिडिओ
हे तुळजाभवानीसाठी तुम्ही कापलेला आहे का?
हो.
बरं,
मुंडीचं कातड आहे,
मुंडीचं कातड भाजालो का? बरं बरं, जाळावरती हे पूर्ण केस जाळायचे का? बघू कसं भाजलंय.
पोळायला लागले बघा हे.
पोळायले का? हा, वा वा. ही बकऱ्याच्या मुंडीचं कातड आहे, ह्याला पूर्णपणे जाळावर हे संजय आमचा भाजत आहे. हां, घाला चुलीत. हां.
होय रे बाबा, नीट हलवा, नीट हलवा. हातावर घेतो मग तुझ्या. अरे पोळायला लागलं इथं मला फडकं
आणि व्हिडिओ काढायला लागले.
झाको.
मग असाच धरलं पाहिजे. तर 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 करायला लागेल.
हे बनवू नको. खाली हलवा लागलं तुला. हे मोठे बाकी त्याला. हम्म, ते वाढलो. हलवा सारखं खाली रागलो कुठं झालं. आणखी याला आपण अर्धा तास ठेवू. वता पाणी अजून अर्धी घागर वता पाणी. बस, मी एकदा हलवता.
ते निवदाचं त्यात हे हे केलेलं आहे.
रस्सा येऊ नको जास्ती. हम्म, काढा तिकडं साईडला.
पाणी दोन बोले.
ही काढ, ही अगोदर मोठं काढ.
ही बापूराव
हां, काढा ते.
पिशव्या त्या चेअरमना विकून टाकल्या कालच. दोन मिनिटांना फोन केला, ती माग गोडाऊनमध्ये होता खताच्या गाडी आणि त्या देसाई होता दुकानात पुढं, त्याने विकून टाकले म्हणते.
बघून मारायचो.
दोन ते तीन मिनिटात हो, दोन ते तीन मिनिटात. दोन वेळेस आलं माघारी, पण तिसऱ्या वेळेस तरडा गेला. पळत मागं कधी जात नाही. अर्धा बदल होतो.
गाड्या नाही का?
लाडू झालं ते अंदाज ते तसला तर काय वेगळा आणायचं ते
लाल बटन दाबू का?
हां हां हे दाबायचं, हे चालू.
झाऱ्यांचा.
तर ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे कांदा आणि टमाट्याची पेस्ट आणि एक कोथिंबिरीची पेस्ट हे याच्यामध्ये असं टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोड्या वेळानंतर आता हे कांदा आपण पूर्णपणे लाल चांगला शिजून घेणार आहेत आणि नंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहेत सर्व प्रकारचे मसाले.
मला जायचं म्हणजे होय बाबा,
हलवा मध्ये बाजूला, हा हलवा.
चालेल देवासाठी.
तर ह्याच्यामध्ये आपण टाकलं आता अद्रक लसूणची पेस्ट.
माझं काय म्हणणं होतं, या डब्यात पाणी करावं ना ना.
हलवा.
होय रे.
तर हे माळाचं मटण जे आपल्याला आता परडी भरी परडीमध्ये आणि दिवीला जे उपासासाठी लाग लागतं ते हे माळाचं मटण. हे निवडाचं हे निवड काढायला चालू आहे.
हा आणायला आणायला
प्रत्येकाचा सगळा पार्ट थोडं थोडं काढा, सगळ्याचा पार्ट एक एक. ही घ्या, इथलं पीस टाका त्यातलं थोडं, मुंडीचं बी काढून टाका थोडं.
नाही ते आणले बालाजीने.
हां, मुंडीचं हात बोटानं काढा, कुठलं का निघाना तर मेंदू बिंदू सगळं निघतो. काढा. हां, मधली बाजू काढा. हां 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 काढ तिथं एक घाल तिथं, बोट घाल थोडं काढ. हां, काढ ठोकळा हात. हां, बस बस बस. होत पाय पोळल बघ खाली.
बस कर बस कर. हो ना ना सगळं.
कसं काय?
थोडं तिकट कमी
बरं.
थोडं खरड लागलं बरं
खरंच नसेल लागत.
का. मोठं मोठं असतं रे मोठं.
तरी टाक, तुला टाकायचं त्यात तर.
रसा दे रसा.
दादा कुठे गेलता तुला काय? वाटी चांगली आहे बरं का, ठेवू नका. चांगली वाटी आहे.
दोन चार पीस देऊन टाकते अशोक.
हा बाकी रेकॉर्डिंग.
अरे मी नाहीच बडीशेप खात नाही.
बसायला की जेव्हा.